पोलीस उप आयुक्त परिमंडळ पाच यांचेकडून एकूण चार सराईत गुन्हेगारांवर तडीपार कारवाई. पुणे शहर पोलीस आयुक्तालयातील गुन्हेगारी वृत्तीस आळा घालणेकामी परिमंडळ पाच हद्दीतील पोलीस स्टेशनचे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांवर ठोस व परिणामकारक अशी कारवाई करणे आवश्यक होते. म्हणून महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन एकोणीसशे एक्कावन्नचे कलम छप्पन्न प्रमाणे एकूण चार सराईत गुन्हेगारांना पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर व पुणे ग्रामीण जिल्ह्याचे हद्दीतून दोन वर्षे कालावधीकरिता तडीपार करण्यात आलेले आहे. आरोपी नावे: नारायण रामदास स्वामी, वय अडतीस वर्षे, राहणार गल्ली नंबर बत्तीस, दगडी बिल्डिंग समोर, शिवनेरीनगर, कोंढवा खुर्द, पुणे. बेकायदेशीर जमाव जमवून सरकारी कामात अडथळा निर्माण करणे, दुखापत करणे, शिवीगाळ करणे, मारहाण करणे, बेकायदेशीररित्या, अनाधिकाराने, विनापरवाना दारू विक्री करणे यासारखे एकूण सात दखलपात्र गुन्हे दाखल आहेत आणि या आरोपीला दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आले आहे. दुसरे आरोपीचा नाव नेहाल विराज कुंभार, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार गल्ली नंबर चार, स्वामीधाम सोसायटीजवळ, गोकुळनगर, कोंढवा, पुणे. हा आरोपी बेकायदेशीर गावठी हातभट्टीची दारू विक्री करणे यासारखे एकूण चार दखलपात्र गुन्हे दाखल आहेत. या आरोपीला दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आले आहे. तिसरे आरोपीचे नाव शुभम रमेश कवडे, वय तीस वर्षे, राहणार गल्ली नंबर पाच, फ्लॅट नंबर अकरा, संकल्प रेसिडेन्सी, भेकराई जकात नाक्याचे समोर, फुरसुंगी, पुणे. गंभीर दुखापत करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, जीवे ठार मारणे, धमकावणे, बेकायदेशीर अग्निशस्त्र जवळ बाळगून दहशत निर्माण करणे यासारखे एकूण चार दखलपात्र गुन्हे दाखल आहेत. या आरोपीला दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आला आहे. चौथ्या आरोपीचे नाव गणेश मेघनाथ भात तमायची, वय बत्तीस वर्षे, राहणार भारत फोर्ज जवळ, गल्ली नंबर एक, जाधव वस्ती, घोरपडी, पुणे. या आरोपीने बेकायदेशीर गावठी हातभट्टीची तयार दारू विक्री करणे, शिवीगाळ करून धमकावणे यासारखे एकूण चार दखलपात्र व अदखलपात्र गुन्हे दाखल आहेत. या आरोपीला दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आलेला आहे. उपरोक्त नमूद सर्व तडीपार इसम हे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहेत. परिमंडळ पाच कार्यक्षेत्रातील गुन्हेगारांच्या हालचालींवर आगामी सण उत्सवाचे पार्श्वभूमीवर पोलिसांचे बारकाईने लक्ष आहे. सराईत गुन्हेगारांना गुन्हे करण्यापासून परावृत्त करण्यासाठी व गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आणखी काही गुन्हेगारांवर मोका, एम पी डी ए तडीपार कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून परिमंडळ पाच कार्यालयाकडून आज पावेतो तेरा सराईत गुन्हेगारांवर एम पी डी ए प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. तसेच पाच मोका कारवाईमध्ये सदतीस गुन्हेगारांना जेरबंद करण्यात आले आहे. तसेच आज पावेतो एकवीस गुन्हेगारांना तडीपार करण्यात आले आहे. असे एकूण एकाहत्तर सराईत गुन्हेगारांवर ठोस व परिणामकारक कारवाई करण्यात आली आहे.
वरीलप्रमाणे तडीपार करण्यात आलेले सराईत गुन्हेगार हे त्यांचे हद्दपार कालावधीमध्ये पुणे शहर पोलीस आयुक्तालय, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय व पुणे जिल्ह्यामध्ये दिसून आल्यास तात्काळ पोलीस नियंत्रण कक्ष संपर्क क्रमांक एकशे बारा तसेच जवळील अथवा संबंधित पोलीस ठाणेस किंवा इकडील कार्यालयात संपर्क क्रमांक शून्य दोन शून्य दोन सहा आठ सहा एक दोन एक चार यावर संपर्क साधून माहिती कळविण्याबाबत आम्ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ पाच, पुणे शहरातील सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करीत आहोत. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Marshal Media News, Pune.